नमस्कार. चिमुकलीला खायचा होता देवासमोरचा नैवेद्य, परंतु चक्क देवानेच चिमुकलीला नैवेद्य खाऊ दिला नाही. तो कसा ते पुढे व्हिडिओमध्ये पहा. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. याच मुलांना जेव्हा देवासमोर ठेवलेला प्रसाद खायची इच्छा होते तेव्हा पटकन ते लहान मुलं प्रसाद खाऊन टाकतात. पण इथे मात्र या चिमुकलीला देवासमोरचा प्रसाद खायची इच्छा खूप झाली होती, पण चक्क देवानेच तो प्रसाद या चिमुकलीला खाऊ दिला नाही. तो कसा ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पहा.
काय करते माहिरा? भजा. भजा कुठे आहे भजा? <laughs> भजा पाहिजे तुला? हं? पोळी पण पाहिजे, भजा पण पाहिजे, तोडून पाहिजे. खायची आहे, अशी खायची आहे तुला? अरे बापरे, असं खायचं? प्लेटमध्ये काय काय आहे? आवा आहे. कोणता कोणता आवा आहे? दोन आवा. कोणते दोन? एक आहे. कोणता एक? हं? हं? मुंग्या लागल्या आहे. अरे हो बेटा, नैवेद्याला मुंग्या लागल्या आहे. नैवेद्य ठेवलाय ना खूप वेळचा, म्हणून मुंग्या लागल्या त्याला. जाऊ दे, मी तुला देते. हा, आवा देते तुला. काय पाहिजे तुला सांग मला, काय पाहिजे? पोळी पाहिजे. अजून काय पाहिजे? अजून काय? भजा पाहिजे. अजून काय पाहिजे? भजा पाहिजे. अजून भजा खाते तू? भजा खाते? देऊ तुला भजा? देऊ? हा, चल ना, मी देते ना. हा? हातात, हातात पाहिजे तुझ्या? देते ना तर, चल ये. नाही नाही बेटा, मुंग्या लागलाय त्याला. माहिरा, नैवेद्याला मुंग्या लागलाय बेटा. खाते तू? हो, चल ना, तू देते ना. मुंग्या लागलाय पिलू त्याला, मुंग्या लागल्या ना. हो, खाते ना, चल ना, तर देते ना मी तुला.